परिस्थिती आपण पाहणी केली आहे, शेतकऱ्यांच्या व्यथा काय आहेत आणि आपण शासन दरबारी काय प्रयत्न करताय?
काल जो अवकाळी पाऊस झाला आणि प्रचंड वारा होतं, वादळ होतं, त्याच्याने मोठं नुकसान झालंय. गेल्या 2-3 दिवसामध्ये आपल्या भागामध्ये इतर ठिकाणी नुकसान झालं, पण कालचं नुकसान जे आहे ते फार मोठा फटका देणार आहे. आता आपण जवळा गावामध्ये आहोत. इथे पॉलीहाऊस होतं काळ्यांचं, मोठा फटका त्यांना बसलाय, प्रचंड नुकसान झालंय. प्लास्टिक जे उडून गेलं, फाटलं गेलं, ते जवळजवळ 4.5 लाखाचं नुकसान झालंय. हे कुठल्या निकषात मदतीच्या बसत नाही, परंतु पंचनामे तातडीने आपण करायला सांगितले. इतर ठिकाणी देखील कुठे पॉलीहाऊसचं डॅमेज झालं असेल, नुकसान झालं असेल, तर तिथे देखील आपण पंचनामे करून घेऊ आणि खास बाब म्हणून राज्य सरकारला आपण विनंती करू, कारण शेतकरी एकदम आर्थिकदृष्ट्या कोलमडून जाणार आहे एवढं प्रचंड नुकसान झालं तर. सहसा त्यांचा इन्शुरन्स नसतो या बाबतीतला, त्यामुळे त्याबद्दल आपण विशेष लक्ष देणार आहोत. आता आपण आंब्याच्या बागेत आहोत, इथे देखील 100% नुकसान झालंय आणि अशीच परिस्थिती इतर पिकांच्या बाबतीतही झाली आहे. दुर्दैवाने काही जनावरं देखील दगावलेले आहेत. चांगली बाब ही आहे की कुठे काही जीवितहानी झालेली नाहीये मनुष्यांची, ती महत्वाची बाब आहे. पण आता आपण असं ठरवलंय की रविवार जरी असला तरी प्रशासनाला सूचना दिल्यात आणि तातडीने पंचनामे सुरू होतील. मग ते महसूल विभाग असेल, कृषी असेल किंवा मग आपलं ग्रामविकास म्हणजे तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक मिळून पंचनामे तातडीने करतील. आज त्यांनी करायचं सूचना दिल्यात आणि 10-11 वाजेपर्यंत रिपोर्टिंग सुरू करा असं देखील बजावून आपण सांगितलेलं आहे. माझी शेतकरी बांधवांना आणि खास करून काही ठिकाणी पत्रे वगैरे घरावरचे उडून गेलेले आहेत, काही नुकसान झालंय, काही लोकांना थोडंसं लागलंय, त्यांनाही देखील मला सांगायचंय की आज प्रशासन निश्चितपणे पंचनाम्याची प्रक्रिया करेल आणि नियमाप्रमाणे, निकषाप्रमाणे या नैसर्गिक आपत्तीमध्ये आपल्याला जी मदत मिळणं अपेक्षित आहे ती नक्की मिळेल. आणि जिथे काही खास, जसं मी पॉलीहाऊसचं बोललो, त्या बाबतीत वेगळा अहवाल पाठवण्याच्या आपण सूचना दिलेल्या आहेत.
Okay, thank you.
करून टाकू ना.